बघ शिवा, बघ शिवा.
बघा, लक्ष असू द्या, आमच्याकडे बिंजोले टकाटक नाव आलेलं आहे. जय हनुमान प्रसन्न हनुमान शेठ म्हात्रे.
एकविरा माते की. So guys, welcome back to my video. Shri Chhatrapati Shivaji महाराजांना वंदन करू. आज पुन्हा एकदा ब्लॉग स्टार्ट करतो. मी गौरीपाडाचा, माझं नाव TANMAY MHATRE, मी महाराष्ट्र मराठी. जय आगरी एकविरा माते की जय. सो आज चालल्या अचानक मला छोटा फोन केला का आपल्याला जायचंय, चल. तर कुठं जायचंय छोटा?
शर्ती आहेत.
कुठं?
काय कुठल्या गावाचं नाव?
ओ वडप्याला. वडप्याला शर्ती आहेत आणि खूप दिवसातून आज मी शर्तीना चालल्या. इकडे बघा बुटा बिटा आहेत मस्त. आणि आमच्या नव्या आईचा बैल आहे. बघू, खूप दिवसातून अड्ड्यात चाललोय, वेगळा एक्सपिरियन्स असेल. आणि माझा प्लॅन होता की पावसाला बिवसाला झाला त्याच्यानंतरच आपण शर्तीना जाऊ, म्हणजे आपल्याकडे बिनजोडच्या जेव्हा चालू होतील तेव्हा, आणि घाटावर कधी म्हणजे मोठा अड्डा असेल तर. तर चला आता आपण जाऊया, let's go. आपण पोहोचलेला वडप्याला आणि या साईडला बघू शकता छकडे. आला खूप दिवसातून छकडे बघतो ना तर एक नंबर, जाम बरा वाटतं. तर चला जाऊया आता, पहिले मस्त बुटा बिटा घालू आणि अड्ड्यात जाऊ पहिले. इकडून बघा सोडताना सुट्टे इथल्या.
मोठ लावले चालू आहे.
तो काय शुभम भाई आलेला आहे. कुठं बैलात आपले?
आपली तिकडे आहेत पुढे.
चला, बैलांचं नाव काय आहे?
शिवा.
शिवा आणि शिवा आणि थम्सअप.
पायरा. थम्सअप.
आयला युनिक नाव आहे. नक्कीच आता चला बघूया. झाली का शरद काय?
नाही, चालू आहे, होणार आहे.
होणार आहे. कोण आहे आपला पैरा कोण आहे?
पायरा थम्सअप आहे.
घरचीच, घरचा सर आहे घरचा नाही.
नाही, घरचा नाही.
थम्सअप कुठला आहे?
गोडसई.
गोडसे. आणि आपल्याला जोर कोण आहे आता?
आता बघतील पुढे.
अजून बघले नाही का?
नाही, चालू आहे.
आलोय. चला गाईस, या साईडला बघू शकता, यो वडप्याचा ससा आणि यो नंदी आणि यो शिवा आणि तो थम्सअप गोडसईचा.
शिवा. हा, गोडसई.
बघू शकता मोठी दावण आहे मस्त. आणि बघू आता शरद जमल्यावर बघायला भेटतील. कुठला बैल बघायला भेटतील आता?
थम्सअप आणि शिवा.
शिवाची शरद बघायला भेटेल जमल्यावर नक्कीच. चला कंटिन्यू करा व्लॉग. आणि खूप दिवसातून आता व्लॉग बनवत आहे, तर काय माहीत कसा व्लॉग बनेल आणि कसा नाही. चला काहीच बघू शकता हे दोघं शर्तीनं आल्या ना, जाम ना ते शर्तींचा. आणि मला यावी आणले शर्तीना. <laughs> छोटा दा, कसं वाटतं शर्तीना येऊन?
मस्त, एकदम मजा.
बिट्टू दा बरंच ना?
मग.
आणि या साईडला बघू शकता, कसं वाटतं तुम्हाला?
मजा. ऊन लागतं फक्त.
पक्की मजा.
सनस्क्रीन नाही लावलं.
शर्तीनं आल्या ऊन बिन विचार नाही करायचा.
काला हो.
<laughs> जोर शोधून शोधून वैतागलो आणि आता नाव द्यायला चाललं, जोर काय भेट नाही. आणि काय नाव होतं तुझं?
अनुज. अनुज ड्रायव्हर.
अनुज ड्रायव्हर. तर चला आता नाव कसं नाव द्यायचं मला सांग.
सांगणार ये.
11,000 दोन बाल द्या. हनुमान शेठ म्हात्रे, कल्याण गौरीपाडा.
नक्कीच. चला आता आपण नाव देऊन येऊ आणि मग नंतर बघू कोण जोड भेटतं का नाही, शरद बघायला भेटेल मग.
हनुमान शेठ म्हात्रे.
म्हात्रे.
कल्याण गौरीपाडा.
हॅलो, बघा लक्षात असू द्या, आमच्याकडे बिनजोड एक टकाटक नाव आलेलं आहे. जे हनुमान प्रसन्न हनुमान शेठ म्हात्रे, गौरीपाडा कल्याण, साईड आहे उजवी, 11,000 दोन त्यांना जोड द्या. बघा आमच्याकडे बिंजोरला एक नाव आलेलं आहे. जे हनुमान प्रसन्न हनुमान शेठ म्हात्रे, कल्याण गौरीवाडा, साईड आहे उजवी, 11,000 दोन त्यांना जोड द्या. प्रसन्न हनुमान शेठ म्हात्रे, कल्याण गौरीवाडा, साईड उजवी, 11,000 दोन त्यांना जोड द्या.
शरद झाल्याच्या नंतर आणि आपले बैल जिंकल्यानंतर बघा कसा जल्लोष साजरा करतात, फोटो वगैरे काढतात. पाटी एक नंबर आहे, असं बघायला पण जाम भारी आहे. 500 फीटची पाटी आहे आणि जबरदस्त पाटी आहे, म्हणजे ओलावा कुठंच नाही. समृद्धी महामार्ग आहे ना त्याच्यावरती आहे. आणि त्या साईडला बघा कसं हिरवल आहे आणि इकडं कसा एकदम बेना टाईप आहे, एकदम भारी, बघायला पण भारी भेटतं. एवढेच आहे की गर्दी कमी आहे आणि बैला पण 10-10, 15-15 मिनिटांनी सुटतात, फटाफट नाही सुटत, कमी बैल आहेत. तर चला आपली शरद पण जमले, पिंपलास वलत भिवंडीवाला जोर. तर चला जाऊया. सगळी बघतात तोंडावर ब्लॉग चालू केल्यावर. तर चला आता नियोजन कसं करतात आणि कसं नाही बघूया आपण.
पब्लिकचा भिताड. बघितलं असेल सुट्टीचा थरारा, म्हणजे बैल गरम करतात, अजून सुट्टी व्हायची बाकी आहे. आणि या साईडला जोड आहे पिंपलासवाला भिवंडी. नक्कीच बघूया आता काय होतं आणि काय नाही.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take
आणि थम्सअप मांडलेलं जरा टायमात शरद सुटल.
And wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. For the fakeness, if you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the
बरोबर झाली. बघू आता सुट्टीची व्हिडिओ नीट चांगली असेल तर बरं होईल.
दुसरी आवाज लागेल.
बरोबर आली, बरोबर. आता दुसरी परत का?
बिनजोड.
दुसरी परत का?
हो.
बघू आता
Saw the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah.
असं घरी चाललेला, वैतागलेला, पण थांबता मूड झाले थांबाचा. थांबा थांबा.
Now that I've been put through hell, I never got
शरद जमल तेव्हा जमल. आपण पहिले शर्ती बघायला जाऊ. चला, तुम्हाला नंदी बैल बघायचं आहे? नंदी बैल चला दाखवता. नंदी बैल इकडं बघा, गुलाल घेऊन आले ना बाई लोक. आणि इकडे बांडावा कसा आहे इकडं बघा, काम 25. आणि इकडं नंदी बैल आहे. नंदी सेम नंदी बैल ना. आपण जरा रिक्स घेऊ, सुतावल्या शर्ती बघू, ते पण मधल्या. बाकी मजा येईल. चला, पण इथं याच आहे का बैला 15-15 20-20 30-30 मिनिटांनी अर्धा अर्धा तासान बैला सुटतान. जाम कमी बैलात आणि गर्दी पण जाम कमी आहे. तर चला जाऊया. हे बघ इथं परत नाव सोडले, शरद आले. रेसल रेसल
I had to do it all myself.
नाव सोडले, बघू आता जमतं का नाही. शिवा आणि Thums Up, Thums Up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games, but instead of
वासरू बघ कसा पलतं.
something that is topical. Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible, but they're always possible. If you just एक नंबर वासरू आहे.
बोलायला
Thoughts in my head, a collage and they spread. I'll be great one day, going off of my meds. No, I'm not giving up, no, I'm not giving in. I will make it to the top, taking off in the wind. I gotta make it, I'm saving every day to taste it. I'm patient, but my mind, it can hardly take it. I'm chasing a dream that I've had for several ages. A vacant modern kingdom for the taking. Now that I've been put through hell, I never got anyone's help.
Mathur आला, Mathur Mathur.
I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit.
I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If
बैल कसा पण असो, फक्त बैल पळाला पाहिजे. बैल पळल तर बैलाचं नाव होईल आणि त्यासाठी टॉपच्या पैऱ्या पाहिजे आणि टॉपच्या पैऱ्यांसाठी मालक इमानदार पाहिजे. बैल कसा पण असो, फक्त बैल पळाला पाहिजे. 100% नाव होणार बैलाचं, 100%. तर चला जाऊया आता. आपण मधून व्हिडिओ काढला, शूट केला. आता आपण जिथं सुट्टी होते तिथून आणि कसा ब्लॉग होता पुढे कंटिन्यू करू. घ्या ना हो. कुठले तुम्ही?
आम्ही तलवली.
आणि बैलांची नावं काय?
एक आहे लकी, एक आहे शंभू.
ओके. आणि कोण जोडत?
जोड आम्हाला याचा फेना भेवंडी.
कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. बैल जिकाच्या आधी कॉंग्रॅच्युलेशन. मला बोलायचा होता की बेस्ट ऑफ लक शर्तींसाठी. जाऊ दे, होते चुकी. तर चला, नॉर्मली ब्लॉग शूट करता. पाठीमागची बैला आल्या ना. अरे ब्लॉग शूट करता करताना जरा असा लक्ष द्यायला लागतं का बैल कुठल्या आहेत त्यांना कुठल्या नाही, त्याला कानाची चतुर्थी लागतं. आता बघा बैलाला सैराट बोलते, सैराट. लक्ष एकदम प्रॉपर ठेवायला लागतं, बैल कुठल्या येतं कुठल्या नाही. तर एखाद बैल येऊन गाडी येऊन डायरेक्ट उरो उरो करताना सत्यानाश व्हायचा. इथं जरा रिक्स आहे, मधल्या सोरली इथे जरा रिक्स आहे, कारण की बैल फाकला ना, बैल जर जरा खाली गेला ना बैलाचा सत्यानाश. बैलांची काळजी घ्यायला लागते. त्यासाठी बैल या मालक इमानदार लागतो आणि केअरफुल, जेवढी काळजी घेता येईल बैलाची तेवढा. हा काय सांगू तुम्हाला. चला आता जाऊन या. इकडं सगळी बघायला लागली तोंडावर, म्हणून माझा जरा बोबडी बोलली आणि शब्द गायब झाले. दोन्ही बैला पावर वाटतं. जरा सुट्टीचा थरारा बघू. रिक्स आहे तिथं पण, पण नक्की सुट्टीचा थरारा.
चार खांदी पब्लिकचा भित्ताड. आता साईड वाटतं डावी आहे. होय. कुठल्या गावाचं नाव काय? तुमच्या गावाचं नाव काय? नक्कीच ते जे आहे. डावी साईड आहे आणि काय किती नाव कसं सोडलंय?
आता पायरा आहे तेजा. बिनजोड.
बिनजोड. आता पब्लिकने बघायला भेटेल आपल्याला बादशाह तेजाना शिवा.
आपला बादशाह.
पिंपल घरचा का? पिंपल घरचा तेजा नक्कीच. आणि जोड कोण होत?
हे जोड कोण आहेत आपल्याला? खोसगेवाले. खोसगेवाले, मुरबाड कोसगा.
खोसगेवाल. अरे शिवा काय पब्लिकने नाही, तेजा पब्लिकने. काय माहित थोडेफार चुकामुक झाले असेल, पण जाऊ दे. तरी आपल्याला बघायला भेटेल आता शिवाना तेजा कसा पलतोय. बघ शिवा, बघ शिवा. साईडवर झेंडा दिलेला आहे, बघू आता पुढे जाऊन व्हिडिओ मध्ये जाऊन समजेल काय ना काय नाही.
ए राजा काय आला?
तेजाना शिवा, तू तर बोललेला शिवा पब्लिकने
पब्लिकचा कॅन्सल केला, नंतर आतमध्ये टाकला.
कॅन्सल केला, नंतर आतमध्ये टाकला ना. शिवा बेस्ट पळाला, बेस्ट कसा काम. चला आता लास्टच्या 2-3 शर्ती राहिल्या ना, आता डायरेक्ट घरी. डायरेक्ट आता गौरीपाडा स्टँड, बस स्टँड आपला गौरीपाडा, गौरीपाडा जिंदाबाद.
जिंदाबाद. आता डायरेक्ट किती न्यायचं आपला हनुमान मंदिरात येशील ना?
मग पाहू ना. सगळेच बैल पराभूत झालेला आहे, पण तरी पण काही हरकत नाही, कारण की बैल जाम भारी पळाला. ठीक आहे, नेक्स्ट टाइम नक्की नियोजन भारी होल. आणि या साईडला बघू शकता ज्यांनी ज्यांनी गुलाल घेतला त्यांची त्यांची खुशी बघू शकता फोटो काढायला.
आपला चालताना
या साईडला शिवा चालले. काय नाही, best of luck next sir, next time. हो.
कुठे आहे पार्टनर? कुठे आहे तुझा? बारके दोघं निकाल गेला. यो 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 इकडे कुठे आहे? नाही यो बारके यो जे
आता धामणगावला आल्या, नंद्याला उतरवाला आणि मग तिकडून शिवाला घेऊन डायरेक्ट गौरीपाडा. हे बघा किती मोठी डावण आहे, दोन बैला.
दोन तुफान.
याचं नाव का? हे तुफान आणि यो सर्जा.
सर्जा.
आता कालोखन काही नीट दिसत नसेल तुम्हाला.
बोवाळे कुठले? तुफान, सर्जा, तुफान.
यो तुफान.
मागो.
हाय. चल चल चला का.
मागो. मागो. मागे.
रग्गील बोड्याचा आहे, रग्गील बोड्याचा आहे ह्यो. हा चल.
ये.
हनुमान शेठ मात्र गौरीपाडा कल्याण. तीनशे आल्यावर डायरेक्ट बैलाच्या मागे जी मेहनत आहे ना ती कुठं नाही. आता खुराक बनवायला बैलांचा चारा बिरा काय काय लागतं बाई?
यांना तर सध्या गाय छाप आणि डाल आणि बुलेट राजा आणि चण्याची पेंट चालू आहे. आता सध्या खुराक सगळं संपलंय ना, तर सर्वांना आता गाय छापत टाकतोय.
हा.
उद्यापर्यंत सर्व खुराक येईल. थोडा आनंद पण आहे, बैल पण जिंकलाय आमचा.
पण बैलांच्या मागं मेहनत जी असते ती कुठंच नसते. मेहनत घेतला तर बैल बनल आणि बैल पलल.